इनोसंट म्हणजेच भोळा बाबडा. भोळा बाबडा व्यक्तीला आपण काय म्हणू शकतो? इनोसंट. गिल्टी म्हणजेच अपराधी. गिल्टी अपराधी. ब्लाइंड म्हणजेच आंधळा. ब्लाइंड आंधळा. डम म्हणजेच मुका, म्हणजे जी व्यक्ती बोलू शकत नाही अशी, त्या व्यक्तीला आपण म्हणू शकतो डम. डेफ म्हणजेच बहिरा, जी व्यक्ती काहीच ऐकू शकत नाही अशी व्यक्ती, तिला म्हणू शकतो आपण डेफ. नॉटी म्हणजेच खोडकर. नॉटी खोडकर. लेझी म्हणजेच आळशी. लेझी आळशी. एज्युकेटेड म्हणजेच सुशिक्षित. एज्युकेटेड सुशिक्षित म्हणजे जी व्यक्ती शिकलेली आहे अशी. अनएज्युकेटेड म्हणजेच अडाणी, म्हणजे जी व्यक्ती शिकलेली नाही अशा व्यक्तीला आपण म्हणू शकतो अनएज्युकेटेड. थीफ मीन्स चोर. थीफ चोर. रॉबर मीन्स दरोडेखोर. रॉबर दरोडेखोर. सिंगर मीन्स गायक. सिंगर गायक. लीडर मीन्स नेता. लीडर नेता. ॲक्टर मीन्स अभिनेता. ॲक्टर अभिनेता. ॲक्ट्रेस मीन्स अभिनेत्री. ॲक्ट्रेस अभिनेत्री. फार्मर म्हणजेच शेतकरी. फार्मर शेतकरी. पोएट मीन्स कवी. पोएट कवी. रायटर मीन्स लेखक. रायटर लेखक. सर्वंट मीन्स नौकर. सर्वंट नौकर. आर्टिस्ट म्हणजेच कलाकार. आर्टिस्ट कलाकार. मॅड म्हणजेच वेडा किंवा पागल. यासाठी क्रेजी हा वर्ड देखील वापरला जातो. मॅड किंवा क्रेजी याचा अर्थ काय होतो? वेडा किंवा पागल. ब्युटिफुल म्हणजेच सुंदर. ब्युटिफुल सुंदर. टिमड म्हणजेच सहजपणे घाबरणारा व्यक्ती, त्याला आपण म्हणू शकतो टिमड म्हणजेच भित्रा किंवा डरपोक व्यक्ती. विकड म्हणजेच दुष्ट किंवा पापी व्यक्ती. विकड म्हणजेच दुष्ट किंवा पापी व्यक्ती. वीक अशक्त. वीक अशक्त. स्ट्रॉंग सशक्त किंवा शक्तिशाली. स्ट्रॉंग सशक्त किंवा शक्तिशाली. क्लेव्हर म्हणजेच हुशार. क्लेव्हर हुशार. हॅपी आनंदी. हॅपी आनंदी. सॅड दुःखी. सॅड दुःखी. फॅट म्हणजेच लठ्ठ. फॅट लठ्ठ.
थिन म्हणजेच पातळ किंवा बारीक. थिन पातळ किंवा बारीक. वाईज मीन्स शहाणा. वाईज शहाणा. ऑनेस्ट म्हणजेच प्रामाणिक. प्रामाणिक व्यक्तीला आपण काय म्हणू शकतो इंग्लिशमध्ये? ऑनेस्ट. ब्रेव मीन्स धाडसी. ब्रेव धाडसी. काइंड म्हणजेच दयाळू. काइंड दयाळू. हेल्दी म्हणजेच निरोगी किंवा धडधाकट व्यक्ती. निरोगी धडधाकट व्यक्तीला काय म्हणू शकतो आपण? Healthy person. Arrogant म्हणजेच अहंकारी. ॲरोगंट अहंकारी. साल्टी म्हणजेच खारट. साल्टी खारट. स्वीट म्हणजेच गोड. स्वीट गोड. बिटर म्हणजेच कडू. बिटर कडू. सावर म्हणजेच आंबट. याचा उच्चार लक्षात घ्या, सावर म्हणजेच आंबट. अलाईव्ह म्हणजेच जिवंत. अलाईव्ह जिवंत. डेड म्हणजेच मृत झालेले किंवा मेलेले. डेड मृत झालेले किंवा मेलेले. प्रिझन म्हणजे तुरुंग. प्रिझन तुरुंग. प्रिझनर म्हणजेच कैदी. तुरुंगामध्ये असणाऱ्या कैद्यांना म्हणतात प्रिझनर. लायर म्हणजेच खोटारडा व्यक्ती. लायर खोटारडा. थ्रेड म्हणजेच दोरा. थ्रेड दोरा. निडल म्हणजेच सुई. निडल सुई. स्माईल म्हणजेच स्मितहास्य करणे. स्माईल स्मितहास्य करणे. लाफ म्हणजेच थोडेसे जोरात हसणे. लाफ जोरात हसणे. क्राय म्हणजेच जोरात रडणे. क्राय जोरात रडणे. वेट म्हणजेच ओले. वेट ओले. ड्राय म्हणजेच कोरडे. ड्राय कोरडे. हॉट म्हणजेच गरम. हॉट गरम. कोल्ड थंड. कोल्ड थंड. चिल्ड म्हणजे थंड केलेले. चिल्ड थंड केलेले. चिल्डचा वापर एखादा व्यक्ती बिनधास्त आहे असं सांगण्यासाठी केला जातो. त्या व्यक्तीला म्हटलं जातं चिल्ड पर्सन. फ्रोझन म्हणजेच गोठवलेले किंवा गारठलेले. फ्रोझन गोठवलेले किंवा गारठलेले. इनसाइड म्हणजेच आत किंवा आतल्या बाजूला. इनसाइड आत किंवा आतल्या बाजूला. आउटसाइड म्हणजेच बाहेर किंवा बाहेरच्या बाजूला. आउटसाइड बाहेर किंवा बाहेरच्या बाजूला. बिफोर म्हणजेच पूर्वी. बिफोर पूर्वी. आफ्टर म्हणजेच नंतर. आफ्टर नंतर.
येस्टरडे म्हणजेच काल. येस्टरडे काल. टुडे म्हणजेच आज. टुडे आज. टुमारो म्हणजेच उद्या. टुमारो म्हणजेच उद्या. हिअर म्हणजे येथे. हिअर येथे. दिअर म्हणजे तेथे. दिअर तेथे. आस्क म्हणजेच विचारणे. आस्क विचारणे. टेल सांगणे. टेल सांगणे. टॉक म्हणजेच बोलणे. टॉक बोलणे. लिसन ऐकणे. लिसन ऐकणे. सो म्हणजेच म्हणून. सो म्हणून. Then मग. Then मग. ऑलवेज म्हणजेच नेहमी. ऑलवेज नेहमी. नेव्हर म्हणजेच कधीही नाही. नेव्हर कधीही नाही. ऑफन म्हणजेच बऱ्याचदा. ऑफन बऱ्याचदा. व्हाय म्हणजेच का. व्हाय का. हाऊ म्हणजेच कसा, कशी, कसे. हाऊ कसा, कशी, कसे या तिन्ही अर्थांसाठी हाऊचा वापर केला जातो. विथ सोबत. विथ सोबत. हू म्हणजेच कोण. हू कोण. हुम कोणाला किंवा कोणाशी. हुम कोणाला किंवा कोणाशी. स्टेअर्स म्हणजेच पायऱ्या. स्टेअर्स पायऱ्या. डोअर म्हणजेच दरवाजा. डोअर दरवाजा. विंडो म्हणजेच खिडकी. विंडो खिडकी. लिटल म्हणजे थोडेसे. लिटल थोडेसे. सम म्हणजेच काही. सम काही. मेनी म्हणजे बरेच. मेनी बरेच. प्लेंटी म्हणजे पुष्कळ. प्लेंटी पुष्कळ. मोर म्हणजे जास्त. मोर जास्त. लेस कमी. लेस कमी. ओनली म्हणजेच फक्त. ओनली फक्त. टुनाईट म्हणजे आज रात्री. टुनाईट आज रात्री. लास्ट नाईट काल रात्री. लास्ट नाईट काल रात्री. फ्यू डेज ॲगो म्हणजेच काही दिवसांपूर्वी. फ्यू डेज ॲगो काही दिवसांपूर्वी. नियर म्हणजे जवळ. नियर जवळ. फार म्हणजेच दूर. फार दूर.
पुल म्हणजे ओढणे. पुल ओढणे. पुश ढकलणे. पुश ढकलणे. प्रेस दाबणे. प्रेस दाबणे. ओपन उघडणे. ओपन उघडणे. क्लोज बंद करणे. क्लोज बंद करणे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमचे मिस होऊ नयेत यासाठी डेली इंग्लिश फॉर you हे चॅनल आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.